नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागामध्ये जीवा नन्नी रूममध्ये असतात. नन्नी खूप रडत असते आणि आपल्या पर्समधून डिवोर्स पेपर काढत ती जीवासमोर धरते. तेव्हा जीवा ते आता धक्क्यानेच त्या पेपर्सकडे पाहतो. तर दुसरीकडे पार्थ बिचारा एकदम उदास झालेला असतो आणि त्याने नजरेने तो काव्याकडे पाहतो आणि तिच्यासमोर डिवोर्स पेपर पकडतो. तेव्हा काव्या आता त्या डिवोर्स पेपरकडे पाहून अगदी हादरून जाते. तर आता पार्थला अगदी मेल्याहून मेल्यासारखं होत असतं, कारण काव्याला डिवोर्स देणं हा तिच्या मनाविरुद्ध निर्णय असतो. आता त्या बिचाऱ्याला डोळ्यात पाणी असतं तर काव्याला पेपर्सकडे पाहतच राहते. एकीकडे काव्य रिॲक्शन बघण्यासारखी असते, कारण आता डिवोर्स पेपर पार्थसमोर धरल्यामुळे आता तिला जरा धक्काच बसलेला असतो. दुसरीकडे काव्यासारखी जीवाची रिॲक्शन असते. मग तो अनन्यकडे त्या नजरेने पाहत असतो अगदी धक्क्याने. तेव्हा जीवाशिवा आता विचारते हे काय आहे? मग नन्नी म्हणते जे तुम्हाला हवं होतं ना तेच. तर दुसरीकडे प्रामाणिकपणे आता पार्थ म्हणतो हे पहा काव्य, जे जे तुम्हाला हवं आहे ते अगदी प्रामाणिकपणे देणं हे नवरा म्हणून माझं कर्तव्य आहे. म्हणून जोपर्यंत मी तुमचा नवरा आहे ना तोपर्यंत तरी आपल्या लग्नाचं एक महिन्यामध्ये तुम्ही माझ्याकडून खरं तर काहीच मागितलं नाही ना, कुठलं हट्ट केला ना, कुठली वस्तू मागितली ना, कुठलं वचन मागितलं. तेव्हा काव्य अगदी शांतपणे त्याच्याकडे पाहत असते, कारण पार्थच्या नजरेमध्ये तिला तिच्याविषयीचं प्रेम हे दिसत असतं. दुसरीकडे आता नन्नी म्हणते हो तुम्ही वचनाचं काय घेऊन बसलाय, कारण ती लग्नामध्ये तर गुरुजीने सांगितलं होतं आणि आपण फक्त काय केलं तर माना डोलवले आणि कुठल्या वचनाला निभवण्यासाठी शक्ती ना आम्ही केली ना तुम्ही केली, पण मला आजपर्यंत एक गोष्ट कळलीच नाही. अगोदर जेव्हा माझ्याकडं वर संकट आलं ना तेव्हा तुम तुम्ही माझ्या बाजूने काढला लढ. खरं तर त्या पोलिसांनासुद्धा तुम्ही सांगितलं होतं की मी तुम तुमची बायको आहे म्हणून, आणि आपल्या नवरा बायकोचं नातं हे सर्वांसमोर तुम्ही कबूल केलं होतं. तर इकडे आता पार्थ म्हणतो जे काही आहे ते आपलं नवरा बायकोतलं आहे असं म्हणत ते नातं ॲक्सेप्ट केलं होतं मी, आणि तुम्हीसुद्धा म्हणजे मलाच असं वाटलं होतं ते म्हणजे फर्स्ट मंथ ॲनिव्हर्सरीच्या दिवशी, पण कसं आहे ना तो सगळ्यात माझा मोठा गैरसमज होता. तरी तो मनातून अगदी शंभर टक्के निश्चय केलाच होता, काही झालं तरी तुम्हाला जिंकून दाखवेन म्हणजे दाखवेन आणि तुम्हाला नेहमी आनंदच मिळावा असं वागून दाखवेन असं पार्थ अगदी इमोशनल होत असतो आता बोलत असतो. तर काव्य आता शांतपणे त्याच्याकडे पाहत असते, कारण तिची चूक आता तिला रिअलाईज झालेली असते आणि त्याच्या चुकीमुळे ती आता एकदम शर्मेने मानखाली घालू कडे नन्नीकडे अवस्था सेम पार्थसारखीच झालेली असते. तेव्हा ती जीवासमोर डिवोर्स पेपर पकडत म्हणते कसं आहे ना जीवा, मी तुझा आनंद आणि फक्त आणि फक्त तुमच्यामध्ये शोधला, पण मला असं वाटतं ना हे चुकलंय माझं, माझा आनंद तुमच्यामध्ये अवलंबून आहे हे लक्षात आलं आणि याच गोष्टीचं सर्वात जास्त बर्डन तुम्हाला आलं बरोबर ना, आणि मला खुश ठेवण्याचं ओझं उगायचं मी तुमच्यावर ठेवलं, पण आता यापुढे अजिबात नाही, मी तसं करणार नाही. माझा आनंद निवासमध्ये यानंतर अशी केस जरी आली ना मी त्या मुलींना अगदी आवर्जून सांगणार आहे, आपल्या आनंदाची आणि आपल्या सुखाची जबाबदारी अजिबात तुम्ही दुसऱ्यावर टाकू नका, कारण समोरच्या एका नकारावर फक्त कोम कोमेजून जाण्याची काही गरज नाही, कारण तुमच्या फुलण्यावर ना फक्त आणि फक्त तुमचा हक्क असू द्या. पण तुम्हाला सांगू मी हे अगदी विसरूनच गेली, हे माझं चुकलं असं म्हणून ती जीवाला दोष देते आणि उगीच मी तुमच्याबरोबर आतापर्यंत म्हणजे गेले एक महिना विसंबून राहिले म्हणते, कारण तुम्ही स्वतःहून माझा हात पकडला होता आणि माझ्याशी लग्न केलं होतं, पण लग्न झाल्यापासून मी पाहते की तुम्ही वेगळंच काहीतरी वागते, तुमच्यामधील तो बदल मला लग्नानंतर लगेच जाणवला, ते आतापर्यंत तुमच्या तुमच्या मनात दुसरंच कोणीतरी होतं, परंतु जबरदस्तीने नातं तुमच्यावर तुमचं लादून घेतलं. दुसरीकडे पार्थला सुद्धा नन्नीसारखा अगदी पश्चाताप झालेला असतो, कारण नन्नीने जसं जीवावर एक महिन्याभरात प्रेम केलं असतं तशीच त्याच्यावर अवलंबून असते, तसंच पार्थ अगदी काव्यावर अवलंबून असतो आणि सेम तसंच त्यांनीसुद्धा काव्यावर अगदी भरभरून मनापासून प्रेम केलेलं असतं, सगळं काही मागचा भूतकाळ विसरून. तेव्हा तो म्हणतो माझं चुकलं. खरं तर काव्याला म्हणतो माझं चुकलं, मी तुमच्याकडून खूप अपेक्षा अपेक्षा ठेवल्या आणि माझी आई नेहमी म्हणते आपल्याकडे द्यायला ना दुसऱ्याला दोन लिटर पाणी असेल पण समोरच्याकडे घ्यायला फक्त ओंजळच असेल, पण आपण सगळं दिलं पाणी त्याला कधी झेपणार नाही, ते पाणी ना त्याच्या ओंजळीतून वाहून जाणार आणि वायासुद्धा जाणार असं म्हणून तो हसतो आणि म्हणतो वर समोरच हेच म्हणणार, तुम्हाला इतकं द्यायची काय गरज होती, आपल्याला नात्याच्या बाबतीत ना सेम असंच झालं आहे, माझ्याकडून मी तुमच्यावर अगदी भरभरून प्रेम केलं, पण आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला माझ्यावर प्रेम करायचं काय गरज होती, म्हणजे माझ्या प्रेमाचा तो अपमानच झाला की नाही. मग आता तो मनातून पूर्णपणे खचून गेलेला असतो, दुःखी झालेला असतो आणि काव्याला म्हणतो बरोबर आहे आईचं, समोरच्याला ना पण तितकंच द्यावं जितकं समोरच्याची कॅपॅसिटी असते आणि त्याची कुवत असते ना तेवढंच. तो म्हणतो तुमची तहान फक्त आणि फक्त चार थेंब पाण्याची होती आणि मी मात्र आपलं ढगफुटीसारखं बरसत राहिलो असं म्हणून त्याच्या मनातून त्याला आता दुःख झालेलं असतं आणि तो ते व्यक्त करून काव्याला दाखवतो. तेव्हा पार्थच्या मनातलं दुःख हे काव्याला आता पाहवत नाही, तिला सुद्धा वाईट वाटतं, पण तिच्याकडे त्याला बोलण्याचं काही शब्दच नसतात. ती एकदमच धक्क्यानेच पार्थकडे पाहते, कारण गेल्या एक महिन्याभरात तो काही असं बोललेला नसतो, फक्त आणि फक्त त्याने काव्याला जीव लावलेला असतो आणि तिच्या सगळ्या गोष्टी फक्त आणि होला हो केलेलं असतं आणि हे सुद्धा काव्याला कळून चुकलेलं असतं. तेव्हा आता आपल्या मनावर दगड ठेवतो, तो म्हणतो बरं असो काही हरकत नाही, एक पास्ट होता असं मी समजेन, हे घ्या डिवोर्स पेपर आणि माझी सही मी ऑलरेडी केली आहे, आता तुम्ही विचार करा आणि सहीसुद्धा करून टाका. तर काव्य आता पार्थच्या हातून ती डिवोर्स पेपर घेते आणि त्या डिवोर्स पेपरकडे पाहत राहते, कारण आता तिलाही तेवढंच मनातून दुःख झालेलं असतं आणि ती मनातल्या मनात म्हणत असते मला या डिवोर्स पेपरवर सही करायची नाही, कारण जो माणूस माझ्या पाठीमागे एक महिनाभर फिरतोय आणि माझे सगळे नखरे झेलतोय तो माणूस आयुष्यभर नक्कीच मला झेलू शकतो आणि हेच माझ्या बाबांनी मला सांगितले, कारण मी अगदी वीज असेल तर पार्थ अगदी पाणी आहे, त्यामुळे आमचं दोघांचं अगदी चांगल्या प्रकारे जुळवू शकतं असंही बाबांनी सांगितलं. त्या पेपरकडे पाहते आता रडते आणि पुन्हा एकदा पार्थकडे पाहते, कारण पार्थने एवढंच दुःख तिला मनात मनात असतं, तिने तिने अपेक्षाच केली नसते की पार्थ माझ्यासमोर असं कधी डिवोर्स पेपर ठेवेल म्हणून. तर दुसरीकडे नन्ही जीवाला विचारते काय हो मला तर वाटलं होतं विचार करणे एवढंसुद्धा वेळ तुम्ही घेणार नाही म्हणून असं तुम्हाला जे हवं आहे ना ते सगळं पेपरवर आहे, तर पुढचं सात दिवसात आता तुम्ही यावर सही करा म्हणजे करा असं जीवाला आता तिने सांगून खूप मोठा धक्काच दिलेला असतो. तेव्हा जीवा देखील आता तेवढ्या धक्क्याने नन्नीकडे पाहतो आणि त्या पेपरकडे आता त्याचा मनाचा जो गोंधळ उडालेला असतो की या पेपरवर सही करू की नको, कारण नन्नी एवढी चांगली आहे, स्वभाव एवढा चांगला आहे, फक्त तिचं मला आयुष्यभर समजून घेऊ शकते आणि माझे सगळे प्रॉब्लेम तीच झेलू शकते, हे जीवाला एक महिन्यातच कळून चुकलेलं असतं आणि म्हणून तो आता नन्नीकडे पाहतो, कारण आता त्याला नन्नीकडून अशी अपेक्षा नसते की ही कधी मला डिवोर्स पेपर असे हातात देईल म्हणून, पण आता नन्नीने ते करून दाखवलेलं असतं. त्यामुळे जीवा आता पूर्णपणे आतून हातरून गेलेला असतो आणि त्याला काही समजत नसतं करावं काय. तो नन्नीकडे सतत आपल्या धक्क्यानेच पाहतो. इकडे आता पार्थ मनावर दगड ठेवतो आणि म्हणतो सात दिवसानंतर आपण कोर्टात जाऊ आणि या डिवोर्स पेपरवर सही करून सगळं नातं संपवून टाकू. तेव्हा काव्यानं आतापर्यंत तोंडातून आता पार्थ बरोबर एक शब्दसुद्धा बोलत नसते, फक्त आणि फक्त त्याच्याकडे पाहत असते. पण हा निर्णय तो एकटा घेऊन कसा शकतो जसं तिला समजलेलं नसतं. तुम्हाला एक सांगू, माझी आई उगीच म्हणायची की पार्थ अरे लग्नानंतर होईल प्रेम. तेव्हा आता काव्य अजूनच धक्क्याने पार्थकडे पाहते, कारण तिच्या मनात ती आता सहल असते की लग्नानंतर प्रेम होईल की नाही, पण आता पार्थ एवढा जीवापाड माझ्यावर प्रेम करतो हे तिला माहीत असतं. कारण नन्नी ताईबरोबर लग्न ठरलेले असताना पार्थने तिला अगदी एका क्षणात विसरून ज्या क्षणी माझा हात पकडलेला असतो त्या क्षणापासून फक्त मला समजून घेतलं आणि माझ्यावर प्रेम केलं आणि माझं सर्व नखरेसुद्धा झेलले आहे. तर दुसरीकडे नन्नी म्हणते आता माझा एक गैरसमज तर दूर झाला की लग्नानंतर होईलच प्रेम. तेव्हा आता जीवाच्या काय झालं हे शब्द आता नन्नीच्या खूपच लागतात, कारण तो अगदी धक्क्यानेच नन्नीकडे पाहतो. तो एक शब्द देखील आता नन्नीबरोबर बोलत नसतो, कारण आज नन्नीने वेळ असता आणि जे जीवाला हवं असतं ना तेच नन्नीने आता डिवोर्स पेपर समोर ठेवल्यामुळं सगळा विषयच आता संपलेला असतो. नंदिनीच्या मनाचा मोठेपणा दाखवून जीवासमोर ते पेपर्स ठेवल्यामुळे जीवा एकदम निशब्द असतो. तो आपला सततच नन्नीकडे पाहत असतो. इकडे जशी नन्नीची अवस्था असते ना तशी दुसरीकडे पार्थची सुद्धा असते. तो आता काव्याकडे पाहतो. आता सगळं काही नातं संपण्याचा निर्णय घेतो. जीवा आणि काव्याची सेम तशीच अवस्था असते. दोघी तीर्थ मनस्थितीत अडकलेले असतात, कारण त्या दोघांनी आता डिवोर्स हा नकोच असतो. आता पार्थला वाटत असतं की काव्याला हे डिवोर्स पेपर देऊ, तिला खूप आनंद झाला असेल आणि तिच्या चेहऱ्यावर आता थोडी तरी स्माईल येईल, म्हणून तो आता थोडी स्माईल करतो आणि काव्यासमोरच तिथून निघून जातो. दुसरीकडे जीवाला तर काही सुचत नसतं, तो फक्त आणि फक्त नन्नीकडे पाहत असतो. जीवाचं वागणं पाहून नन्नीच्या मनातून जीवा अगदी उतरून गेलेला असतो, त्यामुळे ती सुद्धा आता बाहेर जाते. इकडे पार्थ बाहेर चाललेला असतो तर काव्य त्याच्याकडे पाहत राहते. दुसरीकडे नन्नी सारखं जीवाचं बोलणं आठवतं की कशा प्रकारे नन्नीने हे डिवोर्स पेपर माझ्या हातात देऊन तुम्हाला हा या बंधनातून लग्नाचे मी मुक्त करते असल्याचं सांगितलं सुद्धा. ते सेम तशीच अवस्था असते, कारण पार्थने डिवोर्स पेपर समोर ठेवून माझी सही तर ऑलरेडी मी केलेली आहे, तुम्ही विचार करून पटकन सही करू टाका, म्हणजे सात दिवसात आपल्याला डिवोर्ससुद्धा फायनल होईल, हे नातंसुद्धा संपेल. आपल्याला आता माहितीच नसतं की पार्थ माझ्या बाबतीत एवढा मोठा निर्णय घेईल म्हणून. आणि दुसरीकडे जीवालासुद्धा समजतं की जर या पेपरवर मी आता सही केली तर या सात दिवसामध्ये आमचं नातं हे पूर्णपणे संपून जाईल आणि मग घरच्यांना मी काय उत्तर देऊ की नन्नीपासून डिवोर्स मी का घेतला, कारण मी स्वतः नन्नीच्या डोक्यावर हात ठेवून बरोबर लग्न केलं होतं, ते सुद्धा काव्याच्या रागापोटी. मग आत्तापर्यंत नन्नीबरोबर घालवलेले सर्व प्रेमाचे क्षण हा त्याला आठवू लागतात. तिकडे काव्याची सुद्धा सेम तशीच अवस्था झालेली असते. आत्तापर्यंत पार्थने जे काही प्रेमाने तिच्यासाठी अर्वत वगैरे केलेलं असतं किंवा तिच्या अगदी लहान लहान गोष्टीमध्ये जी काही काळजी घेतलेली असते ती सगळी आता तिला आठवते. तर आता जीवा आणि काव्याची सेम एकच अवस्था असते. दोघे आता धक्क्यानेच त्या पेपरकडे पाहत असतात, पण त्या दोघांनाही काही सुचत नसतं की करावं तर काय करावं. या क्षणी आता या दोघांसाठी हा निर्णय घेणं खूपच कठीण असतं. एकीकडे काव्य तर दुसरीकडे जीवा. त्या दोघांचं आपल्या आयुष्यातलं ते निर्णय घ्यायचा असतात आणि अगदी रडतच त्या पेपर्सकडे पाहत असतात. तर दुसऱ्या दिवशी आता काव्य उठते, लगेच तयार होते. मग त्यानंतर ती अनिशाला कॉल करते, सगळं काय सांगते की अगं मी नाही तर पार्थने मला डिवोर्स पेपर हातात दिले आहे, त्यावर सही करून अगदी सात दिवसाचं आमचं नातंसुद्धा संपवायला सांगितले. हे कोण अनिशाच्या पायाखालची जमीनच सरकते. मग आता अनिशा म्हणते अगं असं काहीच, परवा तर ते तुझ्यासाठी रेड वेल्वेट पेस्ट्री घेऊन आले होते आणि आज चक्क तुझ्या हातात ते डिवोर्स पेपर देत आहे. आ हाय is it possible? अगं हे कसं शक्य आहे आणि ते डोक्यावर पडलात का आता पार्थ जिजू? मग आता काव्य म्हणते ते नाही गं डोक्यावर पडले, अगं मीच डोक्यावर पडले होते. तेव्हा अनिशा विचारते म्हणजे? आता काव्य सांगू लागते अगं मामा मामी आले होते, काही बोलले, त्यामुळे माझी ना खूप म्हणजे खूप चिडचिड झाली होती, मी अगदी अक्षरशः सैरभैर झाले होते आणि म्हणून त्या डिओ डोर्स लॉयरला मी कॉल केला. तेव्हा अनिशा म्हणते मला नीट एक्सप्लेन करून सांग, मला तर काहीच कळत नाही. अगं तू तर म्हणालीच होतीस ना त्यावेळी. आता काव्य म्हणते अगं थांब थांब माझं बोलणं तरी पूर्ण होऊ दे जरा, अनिशा मला बोलू दे गं जरा. अनिशा तेव्हा अनिशा म्हणते बरं ठीक आहे बोल लवकर. आता मग काव्य अगदी रडत असते आणि इमोशनल होत सांगते अगं जेव्हा मी त्या डोस डोस लॉयरला फोन केला होता ना तेव्हा अगं त्याच्या कामासाठी ते पार्थचं अगदी समोरच बसले होते. अगं आमचं बोलणं सुरू होतं ना तेव्हा सगळं पार्थला समजले की आत्ताच मला पा पार्थपासून डिवोर्स हवा आहे म्हणून, असं म्हणून काव्य खूप म्हणजे खूप रडत असते. तर अनिशाला हे सगळं ऐकून प्रचंड असं धक्काच बसतो. मग आता अनिशा विचारते काय गं म्हणजे पार्थला समजलं ना की तुला त्याच्यापासून डिवोर्स हवा आहे म्हणून? अगं वा काय योगायोग जुळून आलाय ना काव्य. पण ती काव्याची चांगलीच आता खरडपट्टी काढते आणि म्हणते वा ग्रेट, खूप छान काम केलं हां काव्य. अगं असा योग्य जुळून आलाय ना की तुला काही करायची गरज नाही, म्हणजे तुला ना आता फटके दिले पाहिजे हा काव्य. अगं काय करू, काय ठेवलं आहेस तू हे काव्य? मग आता काव्यही रडत असते आणि म्हणते अनिशा मी काय केले, मी काय करू, तूच आता सांग ना काय करू मी. बरं त्यांनी सारा सॉरी म्हणायला म्हणून मी लगेच इकडे घरी आले, खूप हर्ट झाले गं ते माझ्यामुळे, अगं खूप हर्ट झाले. मी आले आले त्यांना सॉरी म्हणणार होते पण त्यांना माझ्या हातामध्ये सरळ डिवोर्स पेपर ठेवले. तेव्हा आता अनिशा म्हणते अरे बापरे असं झालं का, सगळं काय करायचं काय ठरवलं आहेस तू? तेव्हा काव्य अजूनही कन्फ्यूज असते आणि ती म्हणते माहीत नाही. तेव्हा अनिशा म्हणते माहीत नाही म्हणजे काव्य हे काय उत्तर आहे, हे तू काय बोलते? अगं तुला पार्थनं हर्ट केल्याचं एवढं गिल्ट आलाय आणि त्यांनी तुला स्वतःहून डिवोर्स पेपर आणून दिले आणि म्हणून तुला एवढं मोठं शॉक बसला, याचा अर्थ तुला हा डिवोर्स नको आहे ना? तेव्हा अनिशा बोलणे ऐकून काव्याचा आता शॉकमध्ये जाते आणि म्हणते काय आता तिथंच तिला कळत नसतं पार्थला डिवोर्स द्यावा की नाही. काव्य आता काहीच बोलत नसते. हे पाहून मात्र अनिशा पुन्हा पुन्हा तिला विचारू लागते अगं बोल ना काव्य, काय आहे तुझ्या मनात, तुला नको आहे ना पार्थकडून डिवोर्स? मग आता काव्यही रडत असते आणि म्हणते अनिशा तुला एक खरं सांगू का, पार्थशी खरंच काही इश्यू नाही अगं मला, अगं ते खूप म्हणजे खूप चांगले आहेत. अगं हे बघ मी त्यांना कॉलेजमध्ये किंवा असं बाहेर कुठेही भेटले असते तर मजा मजाच केली असती गं, ते किती चांगले असते ते. नंतर प्रॉब्लेम एक माझाच आहे की मी त्यांना नवरा म्हणून असं एक्सेप्ट नाही करू शकत. अगं मला मुळात हा डिवोर्स हवा होता कारण मला हे लग्नच नको होतं. आता काव्याचं हे बोलणं ऐकून अनिशाला प्रचंड धक्का बसतो. मग आता तरी ती विचारते म्हणजे तुला पार्थ नको आहे असं काही नाही ना, अगं तुला हे न नको आहे बरोबर ना, अगं बोल ना काव्य काहीतरी, असं म्हणून ती काव्याला काहीतरी बोलायला सांगते आणि अगदी शांतपणेच म्हणते बरोबर ना गं काव्य. तेव्हा काव्य काहीच उत्तर देत नाही, एकदम गप्प राहते कारण तिला काय बोलावं ना हेच कळत नसतं. दुसरीकडे आता जीवाला एकदमच नंदिनीने डिवोर्स पेपर समोर ठेवल्यामुळे आता प्रचंड असा धक्का बसलेला असतो आणि मिथुनला तो त्याबद्दल सगळं काही रूममध्ये बोलून सांगतो. तो मिथुनसुद्धा डोक्याला हात लावतो आणि काय बरोबर काय चूक हेच मला कळत नाही असं म्हणतो. अरे माझं डोकं बंद बंद पडलंय तर तुझं काय नाही डोकं बंद पडणार आणि तुला ना जेव्हा खरंच काही कळत नाही. अरे नंदीसारखी मुलगी एवढी समजून घेणं आणि तिलाच तुझा हा वेडेपणा समजला नाही आणि तिला समजूनसुद्धा घ्यायचं नाही. अक्षर तिनेसुद्धा तुझ्यासमोर अगदी हात टेकले आहे तर म्हणजे तू आता बघ काय करून बसला आहे. जीवा म्हणतो कळते रे मला काका, सगळं कळते, कारण नंदिनी अगदी प्रचंड चांगली मुलगी आहे. मला ना असं कधी वाटतं की मा.
मी तिला डिवोर्स करत नाही, मी कोणालाच डिसर्व डिझर्व करत नाही. मी ना नन्नीला डिवोर्स डिसर्व करतो ना काव्यालासुद्धा. तर तो मोठ्यानेच हे बोलतो. तेव्हा मिथून म्हणतो बोंबला बोंबला अजून मोठ्याने बोंबला असं म्हणून तो पटकन आता दार बंद करतो आणि जीवाला म्हणतो तर असं झालं ना, कोणी नाही कुणाला आणि सुख नाही जीवाला. आता माईक आणून देऊ का तुला त्याच्यावर बोंबल? अरे आता काव्याचं नाव घेण्याची गरज आहे का? अरे तिचं नाव घेतल्याशिवाय तुझं नाव अजिबात दिवस जात नाही. अरे फार्म हाऊसवर सर आपलं बोलणं झालं, तुला जीवा काय हवंय बोल ना, तुला काय पाहिजे ते बोल. तुला फायनल विचारलं होतं ना, तुला काव्य हवी आहे का नन्नी? पण तू काय म्हणालास की तुला अजिबात नन्नीला दुखवायचं नाही, बरोबर? त्या बिचाऱ्या नन्नीच्या हातून चूक तो हँडल मोड हँडल मोल मोल तुटला. अरे तर तुला तू किती म्हणजे किती ओरडला. आपलं ठरलं ना आता की या सगळ्यातून तू बाहेर पडणार आहेस, कारण काव्याचा विचार करायचा नाही, तिचा विषय आता पूर्णपणे मनातून काढून टाकायचं, सोडायचं. पण तो हँडमोल तुटल्यामुळे तुझ्यामध्ये एवढा का फरक पडावा? कारण तुझा हा असा वेडेपणा वागण्यामुळे ती बिचारी नन्नी दुखावली, म्हणून तुझ्या हातात असे डिवोर्स पेपर ठेवले तिने. बोलू तू आता काय करणार आहेस, बोल ना पटकन. तेव्हा आता मिथुन ना प्रश्नावर जेव्हा आता ओढतो आणि त्याच्याकडे पाठ करून उभा राहतो आणि डोक्यालाच हात लावतो, कारण तो सुद्धा अगदी काव्यासारखा कन्फ्यूज असतो. कारण काव्याला कसं पार्थला गमवायचं नसतं, पण पार्थ तर आयुष्यात तिला हवा असतो, त्याचं वागणंसुद्धा तिला आवडत असतं. सेम जीवाच्या नन्नीच्या बाबतीत तशीच अवस्था झालेली असते की नन्नी एक खूप चांगली मुलगी आहे आणि मला तिला गमवायचं नाही, माझ्या आयुष्यातून जाऊनच जायचं नाही, पण माझं प्रेमसुद्धा काव्याबरोबर आहे असं त्याच्या मनात कुठे ना कुठे आता असतं. तरी ह्याच प्रश्नाचं उत्तर आता मिथून त्याला विचारत असतो. तरी आता तो म्हणतो बोला रे बोल पटकन, अरे जेव्हा बोलायचं होतं तेव्हा बोल नाहीच म्हणून तू काव्याला गमावून बसलास आणि आता पुन्हा तीच चूक करतोय, नको आणि नन्नीला अजिबात गमावू नको, मी ना आता तुझ्या पाया पडतो असं म्हणून तो आता जीवालाच रिक्वेस्ट करतो की प्लीज असं वागू नको. तेव्हा जीवा म्हणतो अरे हो रे काका, पण मला कळत नाही आता या क्षणी मी काय करू, तू रा सांग मला मी काय करू आता. तेव्हा मिथून म्हणतो काही कर काही कर, पण नन्नी तुझ्या या घरातून तुझ्या या आयुष्यातून जाता कामा नये, समजलं का? तू नाक घास, तिच्या पाया पड, दंडवत घाल, अरे सोन्यासारखी मुलगी आहे, तुला मिळणार नाही पण आपण मग. आता जीवा म्हणतो हो अरे मला कळतंय सगळं, पण तिलाच आता माझ्याबरोबर राहायचं नाही. तिने अशी समजूत करून घेतली की मला माझं जुनं प्रेम विसरायचं नाही आणि मी तिला किती समजण्याचा प्रयत्न केला ना तरी तिला आता असंच वाटणार आहे की मी तात्पुरती मलमपट्टी करतोय. तेव्हा मिथून विचारतो किती सांगितलं म्हणजे असं किती समजून सांगितलं तू तिला, अरे सांग ना किती सांगितलं, अरे ती काय म्हणेल, ती ऐकून घेईल की नाही त्याच्यावर विचार करू नको, तू तर डोक्यातून काढ, तू डायरेक्ट तिच्यासमोर जा आणि बस आणि सगळं तिला मनातलं सांग, बाई जरा मला वेळ दे, मी तुझा विचार करतोय. तेव्हा जीवा आता स्पष्टपणे सांगतो पण मी नाही करत ना नन्नीचा विचारच बोलणे ऐकून मिथूनच्या पायाखालची जमीनच सरकते. मग जीवा इमोशनल होतो आणि म्हणतो खरंच मी नाही करत तिचा विचार आणि हे तिला स्पष्टपणे चांगलंच माहिती आहे आणि तिला ते दिसतंय, तिला जाणवतंय आणि कळतंय माझ्या सगळ्या बॉडी लँग्वेजवरून. अरे मला तिला गमवायचं नाही आहे, पण मला थोडा वेळ हवा आहे काव्याला विसरण्यासाठी. मग आता मिथून वैताग म्हणतो अरे आता माझ्या मेंदूलाच ना गळून होण्याची वेळ आली आहे, अरे डोकं ठिकाणावर आहे का तुझं? एकीकडे म्हणतो मी नन्नीला विचार करत नाही आणि दुसरीकडे म्हणतो काव्याला विसरण्यासाठी वेळ दे. अरे याचंच मीच विसरलो मी स्वतः कोण आहे. अरे तुझं म्हणणं काय आहे, आयुष्यभर या फुलावरून त्या फुलावर तुला उड्या मारत बसायचे का? मग आता तो म्हणतो मला ना कळतच कळतंय काका, मी भली तिचा विचार करत नसेल पण मी जाऊन ना तिच्याशी बोलणार आहे म्हणजे आहे. मी आता सगळं काही सांगणार आहे तिला, असं म्हणून जीवा आता नन्नीला काव्याबद्दल सगळं काही सांगण्याचा ठामपणे तू निर्णय घेतो. दुसरीकडे काव्या आता मनातून खूप दुःखी झालेली असते आणि अनिशासमोर मन मोकळं करत म्हणते, मी खूप दुखवलं गं पार्थला, अगदी सॉरी तर मला त्याला म्हणायचं आहे. तेव्हा अनिशा म्हणते, सॉरी म्हण, आता जोड कानपकड उठा बशा काढ, काय हवंय ते. मग आता काव्य आता एकदम इमोशनल होते आणि रडतच म्हणते, प्लीज अनिशा तू तरी माझ्यावर चिडू नको गं. आता तेव्हा अनिशा म्हणते, मग काय करू मी, सांग बरं, तुझं असं मूर्खासारखं बोलणं, मी एकटं एकत्र राहू का? आणि आता सॉरी म्हणायचं वाटतंय पार्थला तुला. अगं अगोदर सपासप वार करायचे आणि नंतर भळभळत्या जखमेवर तूप लावायचं याचं, आणि आता हे जे काही सॉरी म्हणायचं ठरलंय ना ते तरी जमतं का बघ, असं म्हणून ती काव्यावरच फडकते आणि रागात फोन ठेवते. तर काव्य मनातून खूप खूप दुःखी झालेली असते. तर हा जो भाग आहे ना प्रेक्षकांना, तो भाग इथे संपतो. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की काव्य पार्थकडे जाते आणि म्हणते एका ना तर दुसरीकडे नन्नी किचनमध्ये असताना जेव्हा तिथे येते आणि म्हणते येतो आणि म्हणतो मला तुझ्याशी बोलायचं. इकडे काव्य म्हणते, पार्थ मला तुझ्या माझ्या पास्टबद्दल तुमच्या ब समोर बोलायचं. तेव्हा पार्थला तर धक्काच बसतो. दुसरीकडे जीवा आता नन्नीला सांगतो, तुला ऐकायचं होतं ना की ती मुलगी नक्की कोण आहे, मी सांगायला तयार आहे. ज्या मुलीचं नाव, तेव्हा नन्नी धक्क्याने जीवाकडे पाहते. अशाच मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी प्रेक्षकांना आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक शेअर करा. धन्यवाद.